आज आपण आलेलो आहे रामनगर येथील सदन कास्तकार दत्ताभाऊ पाटील यांच्या शेतामध्ये. त्यांनी रामसेट आपल्या रामसेट कंपनीचे अल्विनटॉप आणि व्हिजॉल याची आपल्या कॉटन पिकावरती फवारणी घेतलेली होती. सर्वप्रथम आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊ.
नमस्कार, मी दत्तात्रय भानुदास त्रिका, राहणार रामनगर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकावन्न अठ्ठ्याऐंशी एकवीस. मी रामसेट कंपनीचे ऑल इन टॉप आणि विझॉल या दोन्हीही औषधांची फवारणी केलेली आहे. तर ऑल इन टॉपमुळे काय झालं, आपल्या झाडाचे ब्रँचेस, नवीन ब्रँचेस निघाले आणि फुलांची संख्या वाढली, तसेच पातेगळ थांबले आणि विझॉलमुळे बोंडांची साईज मोठी झाली.
हम्म, हम्म, हम्म. जे अल्विनटॉप अल्विनटॉप फवारणीच्या अगोदर तुमच्या कॉटनमध्ये जे मोठ्या प्रमाणात पातेगळची समस्या होती, तर ते आता आता या प्रमाणामध्ये अल्विनटॉपच्या फवारणीनंतर आता कसं कसे रिझल्ट आले तुम्हाला?
एकदम जवळपास असं समजा तुम्ही की अस्सी टक्के त्याचं पातेगळ एकदम थांबली. एवढा पावसाळा असून सुद्धा पातेगळ बिलकुल एकदम नाही म्हटल्यासारखीच आहे, कुठेच तुम्हाला पातं सापडणार नाही.
हम्म. हम्म, हम्म. ऑल्विनटॉपचे समजा एक्सलेंट रिझल्ट आले.
एक एक नंबर रिझल्ट. हो,
हम्म. आणि त्याच्यानंतर हे विझॉलची फवारणी घेतल्यानंतर तुमची बोंडाची साईज वगैरे कशी काय काय रिझल्ट वाटले तुम्हाला विझॉलबद्दल?
विझॉल फवारल्यामुळे बोंडाची साईज एकदम मोठी झाली. हे बघू शकता तुम्ही आता, हे एक नंबर म्हणजे हे झाली त्याची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण आता बोंडअळी, आता हे पराठीचे बोंडअळी म्हणजे एकदम चांगले रिझल्ट मिळाले त्याचे.
हम्म, हम्म, हम्म. तर बघू शकता. तर आता तुम्ही समोर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की बाबा विझॉल आणि अल्विनटॉपबद्दल?
मी शेतकऱ्यांना आवर्जून सांगू शकतो की विझॉल आणि ऑल इन टॉपची आपल्या कपाशीमध्ये फवारणी करावी.
हम्म, हम्म. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.